पुणे जिल्ह्यातील विवाहितेवर मिरज आणि जमखंडी येथे सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. सामूहिक बलात्कार करून आरोपींनी पीडित विवाहितेला कर्नाटकमध्ये चार लाखाला विकले. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल करून बलात्कार करणारे मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग, मोहम्मद गौर शेख, अबुजा फारुख जमादार, मोहम्मद साजिद शमसुद्दीन मुल्ला, मोहम्मद उर्फ सर्व शेरखान फकीर, खालिद मुबारक कोरबू तर त्यांना मदत करणारे जुबेद शेख, संतोषी नाशिककर उर्फ किरण फकीर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सहा पुरुष आरोपी आणि त्यांना मदत करणाऱ्या एका महिला आरोपीला अटक करण्यात आली होती. त्यानंतर कर्नाटकातून गंगूबाई दोडमणी यांना पोलिसांनी अटक केली होती. रविवारी महात्मा गांधी चौक पोलिसांनी भरतेश सुभाष सगोंडा वय पंचवीस राहणार चिकपडसलगी जमखंडी आणि मंगला उर्फ मुक्ता नागप्पा हुबल्लळ्ळी वय पस्तीस राहणार नंदीकट्टा कारवार कर्नाटक यांना अटक केली. या सर्वांना न्यायालयात हजर केले असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपींवर सामूहिक बलात्कार, लग्न लावून देणे, जबरदस्तीनं डांबून ठेवणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुण्यातील विवाहिता महिला आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी कराडकडे रेल्वेनं निघाली होती, पण तिला रेल्वेत झोप लागली. रेल्वे मिरज जंक्शनवर आल्यानंतर तिला जाग आली. परत कराडला जाण्यास लवकर रेल्वे नसल्यामुळे ती रेल्वे स्टेशनच्या बाहेर आली. आरोपीने आणि त्याच्या मित्रांनी तिला झुडपात नेऊन बलात्कार केला. त्यानंतर पाच जणांनी पीडित युवतीला पकडून आलटून पालटून जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. पुन्हा रेल्वे ब्रिज जवळील कामगाराच्या एका पत्र्याच्या रूममध्ये कोंडून तेथे वरीलपैकी एकानं जबरदस्तीनं पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवले. आरोपींनी जमखंडी येथे तिला नेऊन पुन्हा सामूहिक बलात्कार केला. पुरुष आरोपी आणि महिला आरोपींनी सदर पीडित युवतीला कर्नाटकमध्ये चार लाखाला विकून तिचे लग्न लावून दिले. दरम्यान पीडित महिलेची पुण्यामध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल होती. तर दुसरीकडे कर्नाटकमधील ज्या व्यक्तीला त्या पीडित युवतीला विकण्यात आले होते त्या व्यक्तीला मुलीवर झालेला संपूर्ण प्रकार लक्षात आला. त्या व्यक्तीनं मिरजेतील ख्वाजा वस्तीजवळ असणाऱ्या आरोपींकडे त्या महिलेला सोडलं आणि तो कर्नाटकात निघून गेला. पीडित विवाहिता पुण्यात गेली आणि तेथे पोलिसांकडे तक्रार दिली. पुणे पोलिसांनी झिरो नंबरनं गुन्हा दाखल करून मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग केला होता.